राज्यात रेल्वे प्रकल्पांची प्रगती वेगाने सुरू असून मध्य, दक्षिण मध्य, दक्षिण पूर्व मध्य आणि पश्चिम रेल्वे या चार विभागांसाठी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 3,751 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज राज्यसभेत संजय राऊत यांनी विचारलेल्या अतारांकित प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. यापैकी आत्तापर्यंत 813 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. मुंबईत शहरी वाहतूक प्रकल्पामध्ये मुंबई सेंट्रल ते बोरिवली दरम्यान सहावी मार्गिका, गोरेगाव बोरिवली हार्बर मार्गाचा विस्तार, पनवेल कर्जत उपनगरीय कॉरिडॉर, कल्याण आसनगाव दरम्यान चौथी मार्गिका यांचा समावेश आहे. 1 एप्रिल 2025पर्यंत राज्यात 89,780 कोटी रुपयांचे 38 रेल्वे प्रकल्प अंमलबजावणीच्या विविध टप्प्यांवर आहेत. त्यापैकी 2360 किलोमीटर लांबीचे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. गेल्या 3 आर्थिक वर्षात आणि चालू आर्थिक वर्षात राज्यातल्या 94 सर्वेक्षणांना प्रधानमंत्री गतिशक्ती राष्ट्रीय बृहत आराखड्याअंतर्गत मंजुरी देण्यात आली आहे. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 132 स्थानकं विकासासाठी निश्चित करण्यात आली आहेत.